सुटला सतरा सुटला आणि सतरा मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतायत. सुंदर अशा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सहा गाड्या पाहतायत आणि सहा गाड्यांच्यातली ही लढत आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत, अतिशय सुंदर.
काठो की टक्कर.
घ्या मागे अठरा लावून घ्या.
दोघात काटा किर लढत झाली.
एक होते लखन ड्रायव्हर बुधावलेवाडी विसापूर, दोन वरती भरणार सर शार्विल पहलवान केसे, तीन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न मयूर सेठ जाधव कर्जत रायगड, चार वरती रेणुका माता प्रसन्न रुद्राज मारुती शिंदे कडेडोन, पाच वरती हिंदकेसरी शिवानाना काका ड्रायव्हर कडेपूर कडेगाव विहापूर, तास क्रमांक सहा वरती अंबिका माता प्रसन्न सोमनाथ सेठ वांगी, तास क्रमांक सात वरती सिद्धनाथ प्रसन्न अनुजा डेअरी फार्म बनपुरी माळवाडी मुंडे, आठ वरती महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान विजयदादा जवळकर मोरोची आणि नऊ वरती जय बापदेव प्रसन्न आई गावदेव प्रसन्न जय बापदेव ग्रुप पालीम पनवेल.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते. अय तासात आलेले.
हा अठरा सोडा. गड क्रमांक सतराचा निकाल, सतराचा निकाल. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी स्वामी समर्थ बाळूमामा प्रसन्न महाकाल फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. रुई एंटरप्राइजेस मयूर विद्यासेठ भोईर कुंडेवालकरांचा नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. अठरा.